नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी ही बर्फी बनवणार आहोत, जी बनवण्यासाठी आपण मावा, खवा किंवा दुधाचा अजिबात वापर केलेला नाही, तरीही ही खूप मस्त आणि टेस्टी होते. रेसिपी संपूर्ण पहा, आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, याला डाळवंसुद्धा म्हणतात. ही आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. डाळीऐवजी तुम्ही अख्खे फुटाणेसुद्धा वापरू शकता. फुटाण्याची फक्त आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यासोबत याच्यामध्ये घालणार आहोत 2 अख्ख्या वेलची. अख्खी वेलची वापरण्याऐवजी तुम्ही ते वेलचीचे पावडरसुद्धा वापरू शकता. हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक असं दळून घ्यायचं आहे. याची छान अशी पावडर तयार झाली पाहिजे. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी बारीक करून घेतलेलं आहे. छान अशी बारीक याची पावडर तयार झाली पाहिजे. ही मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये इथे काढून घेत आहे. त्यासोबत याच्यामध्ये घालणार आहोत 2 मोठे चमचे मिल्क पावडर आणि 1 वाटी भाजलेल्या खोबऱ्याचा खीस. सुकं खोबरं इथे मी खिसून हलकंसं असं भाजून घेतलेलं आहे. हे सगळं आपण एकत्र करून ठेवलं की नंतर आपली गडबड होत नाही, त्यामुळे आपण हे सगळं एकत्र करून ठेवलेलं आहे. यासाठी आता आपण पाक बनवणार आहोत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये घालणार आहोत पाऊण वाटी साखर. साखरेचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्ती करू शकता. साखरेच्या अर्ध आपल्याला इथे पाणी घालायचं आहे किंवा साखर बुडेल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि हे सतत मिक्स करून साखर विरघळून घेऊयात. इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायचा नाही, फक्त हे चिकटसर असा पाक तयार झाला पाहिजे. साखर विरघळली की लगेचच हा तयार होतो, जास्त वेळ लागत नाही आपल्याला. इथे आता तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि इथे आता आपला हा पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा असा चिकटसर तयार झालेला आहे, जास्त शिजवलेला नाही. हा 1 तारी किंवा 2 तारी बनवायचा नाही, फक्त हा चिकटसर असा झाला पाहिजे. इथे आता आपला हा पाक आहे ना तो तयार झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण जे सगळं साहित्य एकत्र करून ठेवलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे आणि पटापट आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं एकत्र करून ठेवल्यामुळे अशा वेळेस आपल्याला लगेचच हे याच्यामध्ये घालता येतं, त्यामुळे सगळं जे साहित्य आहे ना ते एकत्र करून ठेवायचं, म्हणजे नंतर आपली गडबड होत नाही. आता हे आपल्याला घट्ट होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. इथे आता तुम्ही बघू शकता की मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेलं आहे आणि हे थोडंसं घट्टसरही झालेलं आहे. इथे आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत तूप. 1 ते 2 चमचे तूप आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे हे मिश्रण कढईला चिकटलं जात नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून थोडा वेळ आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अजून थोडं हे घट्टसर झालं पाहिजे.
इथे आता तुम्ही बघू शकता की हे मिश्रण घट्ट झालेलं आहे, छान असं हे एकजीव होत आहे आणि कढईला चिकटलंसुद्धा जात नाही, कढई सोडायला लागलेलं आहे. यावेळेस समजून जायचं की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पण जर तुम्हाला अशा पद्धतीने समजत नसेल तर याच्यातलं थोडंसं मिश्रण बाहेर काढून घ्यायचं, हलकं थंड करायचं आणि हातामध्ये घेऊन बघायचं, ते चिकटलं गेलं नाही पाहिजे हाताला. चिकटलं तर ते अजून थोडा वेळ तुम्हाला शिजवावं लागेल आणि जर चिकटलं नाही तर आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे असं समजायचं. गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण खाली उतरवून घेऊयात. इथे मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. ताटाऐवजी तुम्ही ते ट्रेसुद्धा वापरू शकता, चौकोनी असा ट्रे किंवा डब्बासुद्धा तुम्ही ते वापरू शकता. आणि लगेचच आपल्याला ही थापून घ्यायची आहे. गरम गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित ही थापून घ्यायची आहे. एखाद्या वाटीने किंवा चमच्यानेही तुम्ही ही थापून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी ही थापून घेतलेली आहे. याच्यावरून थोडेसे आता बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेत आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही ते वापरू शकता किंवा नाही घातले तरीही चालेल. आणि परत एकदा हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे ड्रायफ्रूट छान असे चिकटले जातात, नंतर पडले जात नाहीत. आणि आता ही आपण हलकी कोमट होऊ देऊयात आणि हलकी कोमट झाली की आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. ही थोडीशी आता कोमट झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायचे आहेत त्या शेपमध्ये तुम्ही या कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनीच ठेवलेले आहेत. आणि आता आपण हे पूर्णपणे थंड करायला ठेवून देऊयात आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ही बाहेर काढणार आहोत. इथे आपली ही बर्फी तयार झालेली आहे. ही पूर्णपणे थंड झालेली आहे. आता मी ही तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता की ती मस्त ही तयार झालेली आहे. अगदी सहज ही निघाली जाते. तूप लावल्यामुळे ती अजिबात चिकटली जात नाही, व्यवस्थित निघाली जाते. एकदम मस्त रेसिपी आहे. खव्याचा पेढा जसा लागतो ना त्याच पद्धतीची ही बर्फी लागते. याच्यामध्ये आपण जे भाजलेलं खोबरं घातलेलं आहे ना त्याने खूप छान अशी चव येते. त्यामुळे ही रेसिपी नक्की करून पहा. रक्षाबंधनसाठी आवर्जून ही रेसिपी बनवा. एकदम सोपी आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये ही तयार झालेली आहे आणि त्याहूनही हेल्दीसुद्धा आहे, कारण की आपण ही फुटाण्याच्या डाळीपासून बनवलेली आहे. इतर वेळीही तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. खूप मस्त रेसिपी आहे. मुलांना कधी गोड खायची इच्छा झाली तर तेव्हा तुम्ही त्यांना ही पटकन बनवू शकता. बनवायला वेळही कमी लागतो आणि साहित्यही कमी लागतं आणि खूप मस्त चवीची ही तयार होते. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.